पण जोगेश्वरी मातेमुळेच जोगेश्वरी या स्टेशनचं नाव आहे. आणि इथे पहिली जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे तिथे. तिथे तुम्ही बघायला गेलात तर तिथे पावलं आहेत फक्त, तिथे प्रतिमा नाही, ती पावलं.
नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आज आपण आलो आहे जोगेश्वरी केव्सला. लास्ट टाइम आपण अंधेरी केव्सला गेलो होतो, तर आज आलो आपण जोगेश्वरी केव्सला. तर ह्या मी सिरीज आहेत त्या केव्सच्या, त्या आपण पूर्ण करणार. आता नेक्स्ट टाइम बघूया दहिसर आणि बोरिवलीच्या मध्ये ते caves आहेत, तिकडे पण जाणार आहेत. तर आता बघूया जोगेश्वरी केव्सला आलो आपण. जोगेश्वरी ईस्टला आहे जोगेश्वरी. तर आपण चला एक्सप्लोर करूया. हे बघा मित्रांनो, इथून एंट्री गेट आहे आणि इथे बघा जोगेश्वरी लेणीबद्दल माहिती दिलेली आहे हिंदी, इंग्लिश आणि मराठीमध्ये. हे बघा, इथे बघू शकता इथे.
ही जी लेणी आहे ती 6व्या शतकातली लेणी आहे.
इथे बघू शकता तुम्ही, इथे एंट्री गेट आहे. म्हणजे इथून खाली जायला लागतं इथून. हे बघा इथे. आणि ते दरवाजाचं नक्षीकाम केलं सुंदर असं, बघू शकता इथे. बघा, इथून खाली जायचं आपल्याला इथून. आणि इकडे बघू शकता इथे सरकारने भारतीय पुरातत्व संरक्षण इथे लावलेलं आहे. कारण इथून जाऊया आपण आता आतमध्ये बघायला मंदिर. चला गुफा बघायला जाऊया. इथे आतमध्ये जायला लागतं, बघू शकता इकडे.
हे बघा इथे ह्या साईडला पण अंधार आहे मित्रांनो, तर तुम्हाला दिसेल का नाही दिसेल डाऊट आहे, दिसतंय. तर इथे पण बघा आतमध्ये शिड्या होत्या इथे. आता ते मला आतमध्ये येऊया मित्रांनो. या इथे मित्रांनो इकडे अंधार आहे मित्रांनो. मित्रांनो इथे बघू शकता, इथे मूर्त्या, इथे कोरलेल्या मूर्त्या होत्या. थोडी दिसतायत काय त्या मूर्त्या होत्या कोरलेल्या, त्या ह्या झाल्या. जवळ दाखव जरा, खाली बघ, मूर्त्या आहेत त्या झिजल्यात मित्रांनो. खूप जुनं आहे का कोरले कोरीव काम, ते झिजल्यात मूर्त्या बघू शकता. तर आपण पुढे पुढे जाऊया आपण, चला पुढे जाऊया आता आपण. इथे पण बघू शकता, इथे इकडे पण मित्रांनो हे बघा, ह्या इथे पण गेटच्या बाहेर हा गेट आहे, हा गेटच्या बाहेर इथे पण मूर्त्या आहेत, त्या झिजलेल्या आहेत मित्रांनो मूर्त्या. खूप जुनं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा या साईडला, या साईडला पण मित्रांनो सेम तसंच आहे. इथे पण मूर्ती आहे, समोर मूर्त्या बघू शकता इथे, तर झिजलेल्या आहेत मूर्त्या मित्रांनो. तर आणि इथे पण सेम जी आपण आता गुफा बघितली आतमध्ये तशीच सेम इकडे आहे. इकडे पण मित्रांनो मूर्त्या आहेत त्या झिजलेल्या आहेत. त्याच्या आतमध्ये पण बघू शकता, दाखवतो परत. हे बघा इथे पण मित्रांनो मूर्त्या आहेत सेम तशाच ह्या पण झिजलेल्या आहेत. हे बघा, बघू शकता इकडे मूर्त्या झिजलेल्या आहेत त्या. पूर्ण दाखव सर, स्टॉप कर. चला आता मित्रांनो आतमध्ये जाऊया मंदिराच्या. चला आता आतमध्ये जाऊया आपण. तर इथे गेटवरतीच बघा, इथे पण नक्षीकाम केलेलं आहे. तर हे बघा इकडे, आणि याच्या वरती बघू शकता इथे इथे मूर्त्या होत्या त्या झिजल्या झीज झाल्या त्यांची. चला आता आतमध्ये जाऊया आपण, एंट्री करूया गेटच्या आतमध्ये. चला हा गेट आहे, हा गेट आता बांधलेला आहे मित्रांनो, लाकडाचा. आणि बघा एंट्री केल्यावरती इथे आतमध्ये जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. आणि इकडे मोठा गाभारा आहे, इथे मोठा हा बघा मोठा गाभारा आहे मित्रांनो. बघू शकतो इथे <clears throat> खांब आहे तिकडे, हे बघा, ते बघू शकता इथे.
खांब आहे इथे, स्तंभ इथे बांधलेला आहे. इथे बघा मित्रांनो, ही जी देवी आहे जोगेश्वरी देवी, तर ह्या जोगेश्वरी मंदिर आहे, तर ह्या जोगेश्वरी देवीच्या नावावर इकडल्या जागेचं नाव पडलं आहे जोगेश्वरी. आणि जी हे मंदिर देवी आहे मित्रांनो, ते देवी इकडल्या स्थानिक लोकांची कुलदेवी सुद्धा आहे. तर जाऊया आपण मंदिरात, दर्शन घेऊया आतमध्ये देवीचं. इथे मित्रांनो पूजा सुद्धा केली जाते. बघा इथे मित्रांनो आतमध्ये बघा, आधी आपण मंदिर दाखवतो तुम्हाला आतून. हे बघा, इकडले स्थायिक लोक ओटी वगैरे भरला आहे इथे देवीची. आणि आतून मंदिर आहे बघा, असं कोरलेलं आहे दगडात. बघा या साईडने. बघा ही बॅक साईड आपण बघितली, इथून आलेलो एंट्री केली आपण. हे मंदिर आहे. जोगेश्वरी देवीचं मंदिर. तर मित्रांनो आपण जोगेश्वरी मातेचं दर्शन घेतलं. सांगितल्याप्रमाणे इकडली जोगेश्वरी जे रहिवासी आहेत, रहिवासी त्या लोकांची कुलदेवता आहे इथे. इथे ओटी वगैरे भरला येतात देवीची. आणि आपण मंदिराच्या बाहेर आलो आहे, तर बाहेरचा आपण जो गाभारा आहे तो त्या मूर्ती आहे इथे कोरीव काम केलं ते दाखवतो तुम्हाला. चला मित्रांनो, इथे बघू शकता इथे मंदिराच्या बाहेरच इथे <clears throat> मूर्तीचं नक्षीकाम केलेलं आहे. ते मूर्ती म्हणजे झीज झालेली आहे इथे पाहू शकता इथे. आणि इथे वरती पाहू शकता तुम्ही, इकडे या साईडला वरती शंकर आणि पार्वती आहे, त्यांचं लग्न होत आहे ते दृश्य इथे दाखवलेलं आहे.
या साईडला आणि इकडे पण बघा, सेम तसंच नक्षीकाम, झीज झाली आहे मूर्त्यांची. हे बघा, इकडे सेम आपण जर अंधेरीला बघितलं, अंधेरी caves, तर सेम आहे इथे. आणि हे बघा, हे जोगेश्वरी मातेचं मंदिर. चला, आता पुढे जाऊया आपण. हे बघा, इथे साईडला पण हे बघा. तर मित्रांनो, हे बघा, आपण मंदिराच्या बाहेर आलो आहे. तर इथे पण साईडला बघू शकतो ते इथे पण ह्याप्रमाणे नक्षीकाम केलं आहे. हे बघा मूर्त्यांचा. हे बघा, आता झीज झाली आहे मूर्त्यांची. हे बघा, इथे मूर्ती झीज झाली आहे इकडे. हे बघा, इथे पण. हे बघा, तसं वरती बघू शकता इथे. हे बघा, वरती पण. हे बघा, इकडे पण तसंच असेल मित्रांनो. आणि मित्रांनो, इकडे हे बघा, इथे पण मूर्ती आहेत. आणि इथे जे इकडे नंदीबैल आहे. नंदीबैलांची तुटलेला आहे नंदीबैल. हे बघा, मग इकडे पण नंदीबैल आहे, तो पण तुटलेला आहे किंवा झीज झाली असेल त्यांची. हे बघा, लांबून तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे बघा. आणि इथे हे बघा, इथे पण नक्षीकाम केलं वरती. आणि इथे वरती आहे दत्त मंदिर आहे. जाऊया आपण वरती थोड्या वेळाने. तोपर्यंत बाहेरचं तुम्हाला दाखवतो. मित्रांनो, इथे मंदिराचा भाग बघू शकता. इथे इकडे तुळशीचं वृंदावन आहे. जसं गावाला वृंदावन असतं, तुळशी वृंदावन आहे इकडे. बघू शकता इथे तुळशी वृंदावन. आणि इथे लहान पोरं आपले मासे पकडतात. कितना मासा पकडतात?
तीन ये क्या बोलते ये रुक.
ठीक आहे. बघा, गप्पी, गप्पी मासा. बघा, मासे दिसतात तुम्हाला इथे. तो मासे कुठे टाकणार? फिश टँकमध्ये टाकणार.
हाँ.
नाव काय तुझं?
तेजस.
इकडेच राहतो? मग?
प्रताप.
प्रतापनगरला. प्रतापनगरवरून आल्या मासे पकडायला इथे. बघा, इथे मासे पकडतात इकडे फिश टँकमध्ये टाकायला.
आता पुढे मित्रांनो, जोगेश्वरी मातेचं मंदिर इकडे आहे. तर इथूनच आपण बाजूला इथे गणेश मंदिर आहे, इथे बघू शकता, इथे गणेश मंदिर आहे. इथे बघा, हे गणेश मंदिर आहे. बघा, हे गणेश मंदिर आहे आपलं. बघा, आतमध्ये दर्शन घेऊया मंदिराचं, देवाचं. मित्रांनो, इथे पण कोरून बांधलेलं आहे. बघा कसं छान असं मंदिर. आपले गणपती बाप्पा, खूप मोठी मूर्ती आहे. पाया पडूया आपण गणपती बाप्पाच्या. सुंदर अशी मूर्ती कोरलेली आहे. इकडे पण सेम खांब आहेत. हा, आता आपण नेक्स्ट बघा, मंदिरासमोरच हे बघा, हे मंदिर आहे आणि इथं समोरच हे बघा, इथे बघू शकता, इकडे पण एक हे आहे, ते पण मूर्त्या होत्या इथे, ते मूर्त्यांची झीज झालेली आहे. म्हणजे पण मूर्त्या आहेत, बघू शकता इथे मूर्त्या होत्या इथे, झीज झालेल्या आहेत. तर आपण अंधेरी देवस्थानमध्ये सेम आणि इथे पाणी येतं वरून, दगडातून भरपूर पाणी येतं इथे. मित्रांनो, इथे जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे. आता इथून साईडला बघा एक गुफा जाते, साईडला रस्ता आहे, इथून जा पुढे म्हणजे काय आहे बघा कसं मित्रांनो बांधलं इकडे गुफा, दगड कोरून सुंदर असं बांधलं. इथे बघा वरती काय आहे.
सरळ चालत जाया गल्लीतून. बघा, इथून अंधार आहे मित्रांनो. ते पाणी ड्रेनेज जायसाठी बांधलेलं आहे. हे बघा, इथे कुंड होतं मित्रांनो, असं बोललं जातं. कुंडात आहे पाणी मित्रांनो, या कुंडात. बघा, इथे या साईडला इथे पण कुंड होतं मित्रांनो, बुजवलं आहे पाणी आहे मित्रांनो कुंडामध्ये. हे बघा, इथे खूप मोठं असं मित्रांनो, इकडे पण मंडप आहे एक. हे बघा, स्तंभ इथे किती आहेत बघा. इथे खांब, इथे खांब किती आहेत ते. हे बघा, आतमध्ये इथे बघू शकता. इकडे बघा मित्रांनो, जोगेश्वरी मातेच्या देवी आहे, तिची पूजा करतात. हे बघा, त्यांची पूजा असते इथे. पूजा केली जाते. ग्रहशांती वगैरे पूजा वगैरे केली जाते इथे. हे बघा, इथे पूजा करता इथे. इकडे सुंदर असं दगड कोरून इकडे मंदिर बांधलेलं आहे. हे बघा इथे, इकडे पण मित्रांनो इथे बसायला, इकडे बसण्यासाठी बांधलेलं आहे या साईडला. आणि इथून इथून तुम्हाला लास्टचा नंतर दाखवतो. हे बघा, बघू शकता, खूप मोठी जागा आहे मित्रांनो, सभा मंडप. आणि ह्या साईडला मित्रांनो हे बघा, इथे पण कोरून, हे बघा, इकडे पण खूप मोठी जागा आहे बाहेर. आणि या साईडला बघा, इकडे देवीची मूर्ती आहे दगडात कोरलेली, इथून पूजा केली जाते इथे. हे बघा, फुलं बिलं घातलेली आहेत देवीला. हे बघा, कालिका देवीचं. हे बघा, इकडे जसं आपण लेणे आहेत. हे बघा, त्या आतमध्ये कोरलेलं आहे बसण्यासाठी. ह्या साईडला बघा, हे बघा, इथे इथे बघितलं आता, आता इकडे जाऊया. हे बघा, इथे जसं आपण सेम आपण अंधेरीला बघितलं होतं मित्रांनो, तर सेम लेणी इथे. हे बघा, बघा ह्या साईडला जावी, इथे आतमध्ये बघूया. चला, हे बघा इथे पण कसं कोरून बांधलेलं आहे सर्व. हे बघा. आणि ह्या साईडला बघा, इकडे पण जसं आपण अंधेरीला बघितलं लेण्यांमध्ये, सर्व मूर्त्या इथे कोरलेल्या आहेत. हे बघा इथे पण. हे बघा ही लेणी छोटीशी. ह्या साईडला झाडू वगैरे ठेवले आहे, साफसफाई असते ती मित्रांनो लेणीची. चला जाऊया आपण पुढे आता. मित्रांनो, इथे जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे इकडे आणि ह्या साईडला बाहेरच ह्या गाभाऱ्याच्या, हे गाभाऱ्या दरवाजासमोरच इथे शंकराचं मंदिर आहे, शंकराची पिंडी आहे. चला आपण मंदिराची माहिती घेऊया.
बताओ, तुम्ही कधीपासून येता ते सांगा.
मैं 50 साल हो गए.
हा, 50 वर्ष झाली भाभी इथे येते. भाभी इकडचीच आहे, मूळची रहिवासी जोगेश्वरीची. हा, आणि ही जी गुंफा आहे या गुंफेचं नाव आहे जोगेश्वरी. जोगेश्वरीचं नाव या गुंफेमुळे, पण जोगेश्वरी मातेमुळे जोगेश्वरी या स्टेशनचं नाव आहे. आणि इथे पहिली जोगेश्वरी मातेचं मंदिर आहे तिथे. तिथे तुम्ही बघायला गेलात तर तिथे पावलं आहेत फक्त, तिथे प्रतिमा नाही, ती पावलं आहेत. हा, आणि ही पांडवकालीनच आहे. नंतर तुम्ही जाल पुढे तर गणपती मंदिर आहे.
जो भी आता है, सबका अच्छा ही होता है. इसका गलत खोटे है तो थोड़ा लेट होएगा.
आणि पुढे आहे गणपती मंदिर आहे.
होता ही है सबका अच्छा.
नंतर इथे महादेवाचं मंदिर आहे. आणि तुम्ही या महादेवाच्या मंदिरात आलात तर हे जे मंदिर आहे ना आणि इकडची जी शिवलिंग आहे ते तुम्ही बघाल तर उज्जैन सारखं आहे, जे दक्षिणमुखी आहे. हा, इथे एक आहे आणि तिथे एक आहे हा उज्जैनमध्ये. आणि पूर्ण ह्याच्यामध्ये दोनच आहे, जे इकडे ह्या मंदिरात आहे आणि तिथे उज्जैनमध्ये. आणि हे त्याच्यानंतर हनुमान मंदिर आहे इथे आणि जोगेश्वरी माता आणि वरती दत्त महाराजांचं मंदिर आहे. आणि तुम्ही बघायला गेलात तर हे सगळं पांडवकालीन आहे. आज लोक म्हणजे जसं यूट्यूब असेल, तुम्ही जे ब्लॉग करतायत त्यांच्यामुळे लोकांना माहिती झालं, खूप लोक इथे यायला लागले. लोकांपेक्षा आता सेलिब्रिटीज सुद्धा येतात. हा, जेना जेना ह्या सगळ्या तुमच्या ब्लॉग्सनी, यूट्यूब्सनी सगळं कळतंय, सगळी लोक इथे येत आहेत, इथे हे बघतायत. आणि आमचं असंच म्हणणं आहे की आपली जी परंपरा आहे, हिंदू समाजाची परंपरा आहे, आपले जे सगळे सण आहेत, आपल्या ह्या सगळ्या गोष्टी आहेत, ह्या आपल्या पुढच्या पिढींना कळल्या पाहिजे. आणि प्रत्येक एक एक गोष्ट ही आपल्या आपल्या माध्यमातून इकडचे जे यंग जनरेशन आहे, जे यूट्यूब्स आणि ह्या सगळ्या गोष्टी बघताय, त्यांच्यापर्यंत ही पोचू द्या. आणि ह्या आपली जी संस्कृती आहे त्याबद्दल सगळ्यांना कळू द्या, हीच महादेवाचरणी प्रार्थना आहे. आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
आता आपलं नाव परत सांगा.
अक्षय रामकृष्ण घाग.
नमस्कार, खूप बरं वाटलं माझ्याशी बोलून. Thank you माहिती सांगितल्याबद्दल.
अरे धन्यवाद. आणि तुमच्या चॅनलचं नाव काय?
Rakesh Palav vlogs.
Rakesh Palav. कुठून तुम्ही मूळचे? मलाड. मलाडला कुठे? आप्पापाडामध्ये. धन्यवाद, तुम्ही आलात इथे. या सगळ्या गोष्टींची खूप माहिती अशी सगळ्यापर्यंत पोचवा सगळ्या गोष्टीची. आता इथून तुम्ही गेलात की इथून महाकाली गुंफा आहे. महाकाली गुंफेसाठी जायला मी तुम्हाला एक रस्ता दाखवतो. हा असं म्हटलं जायचं की पहिला इथून महाकाली गुंफेला जायला रस्ता होता. हा बघा इथून, हा इथून आता इथे पाणी आहे पूर्ण.
रस्ता होता.
इथून जायला रस्ता होता महाकाली केव्सला, असं म्हणतात पूर्वीचे सगळे लोक. असं आहे. तर तुम्ही आलात इथे तर खूप बरं वाटलं. असंच सगळ्यांपर्यंत ही माहिती पोचवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हे इथूनच, हे बघा, इथून मंदिर आहे आपलं मातेचं, जोगेश्वरी मातेचं. आता इथून हनुमान मंदिर आहे त्या गल्लीमधून. हे बघा, इथे हे गल्ली आहे इथून जायला. या इथूनच बघा हनुमानाचं मंदिर आहे इथून जायला. आज शनिवार असल्यामुळे हनुमान मंदिरचा इथे पूजा करतात. हे बघा, इथे पण डेंजर आहे मित्रांनो, अंधार आहे इथे. हनुमानाचं मंदिर आहे मित्रांनो. हे बघा, जय बजरंग. पूजा करतात. तर जाऊया आतमध्ये पाया पडायला.
मित्रांनो, आपण आता दत्त मंदिरात. पण दत्त मंदिर आहे जे आपण बाहेरचा गेट आहे, ते आपण स्टार्टिंगला व्हिडिओ काढला होता. बघा, इथून तुम्हाला बाहेर जायचं आहे एक साईडने. हे बघा, दिसतं साईडने त्या वरून पुढं जायचं आहे दत्त मंदिरात. चला जाऊयावरती. बघा मित्रांनो, इथूनच जायचं आहे बाहेर दत्त मंदिर. इथून वरती जायचं आहे दत्त मंदिर इथूनच. चला दत्त मंदिरात चला. मित्रांनो, हा बघा, हा गेट आहे. बघा, कोरून आलो ते. तर हा दगड, हा बघा, हा दगड कोरून, हा दगड दिसतो मित्रांनो, त्याच्या खाली गुफा आहे. ती गुफा बघू शकता की तुम्ही. दगड कोरून, हा दगड कोरून मित्रांनो इथे खाली गुफा बांधलेली आहे. बघा इथे दगड इथे. मित्रांनो, इथून हे बघा, इथून गेटवरून समोरून आलो आपण इथे. इथे दत्त मंदिर आहे. हे बघा, इथून दत्त मंदिर आहे. तुला दत्त मंदिर झाल्यानंतर बाहेरचा दृश्य दाखवतो. आतमध्ये दत्त मंदिर हे बघा, इकडे डुलला पण आहे दत्त मंदिर. चला जाऊया आतमध्ये दत्त दर्शन घ्यायला. हे बघा, इथे दत्त दर्शन घ्यायला, सॉरी, दत्ताचं मंदिर इथे. बघा, जाऊया आतमध्ये. बघा, गुफा आहे, काळा काळा झाला आहे. बत्ती लावतो म्हणून. बघा, स्टार्टिंगलाच बत्ती लावलेली आहे, दिवाबत्ती केली आहे. बघा, हे आपलं दत्ताचं मंदिर. ते दत्त इकडे बसलेलं आहे इथे. हे बघा, खूप सुंदर असं मंदिर, सुंदर असं दत्त आपले. हे पण दगडात कोरलेले आहे मित्रांनो. बघा, शांत वाटतं मित्रांनो इथे.
किती बघायला शांत स्वभाव असं वाटतं.
आणि इथे हे मित्रांनो बाहेरचे दृश्य होऊ शकतं इथे. हे वरून मित्रांनो असं वाटतं मग गुफा. बघा. शांत वाटतं मित्रांनो इथे. मुलं अभ्यास करायला पण येतात. बघा, इथे आपण बाहेर गेलो. वरून अशी वाटते गुफा. चला.
तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आपली दुसरी caves आहे jogeshwari caves. पहिले आपली जी caves होती ते अंधेरी caves होती, महाकाली caves. मग इकडे यायचं असेल तर मित्रांनो दोन ऑप्शन आहेत, ट्रेनचं आणि बसचं पण ऑप्शन आहे. ती सगळी माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देतो. चला तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.